मुबारक हो तुम सबको हज का महीना, मुबारक हो तुम सबको हज का महीना। न थी मेरी किस्मत के देखूं मदीना, मदीने वाले से,
कोपरगाव तालुक्यातून आमच्या या छोट्याशा विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल खरोखर मी मनापासून तुमचं स्वागत करते आणि मनापासून आभारी पण आहे की खूप दिवसांपासून असं वाटत होतं की काहीतरी कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे आणि रोज शाळेत जाताना नूर सरांशी रोज चर्चा करायची की आपण काय करू शकतो, आपण काय करू शकतो. आणि मागील काही महिन्यांपूर्वीच नूर सर स्वतः उमराला गेले होते. त्यावेळेस इच्छा खूप होती की जसं आपण मंदिरात जातो, आपण गुरुद्वारात जातो, आपण बाकीच्या ठिकाणी जातो, पण या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही, मान्य आहे, परंतु सर आमच्याकडून देखील तिथे प्रार्थना करा, मी काय देऊ शकतो, आम्ही काय देऊ शकतो, एवढं छोटीशी गोष्ट मी सरांशी बोलले आणि सर म्हणले की काही नाही, तुम्हाला जी इच्छा असेल ती द्या. तिथे मी ते टाकून दिले. म्हणजे खरोखर देवाचं रूप हे कुणालाच माहित नाही, बरोबर आहे. आणि कोणत्या नाही तर कोणत्या रूपामध्ये आपल्याला देव सापडत असतो, दिसत असतो, भेटत असतो आणि आपल्याला माहित नसतं. आणि खरोखर ते तिथून आल्यावरती जे आम्हाला जल घेऊन आले आणि जमजम, ते जमजम जेव्हा घरी आलं, खरोखर काहीतरी असं वाटलं की खूप कोणती तरी एक शक्ती आपल्या घरी आली. आणि ते जमजम आज देखील त्यातलं भरपूरसं जमजम आम्ही घरामध्ये सर्वांनी घेतलंच आणि आमच्याकडील सर्वच लोकांना देखील ते पाहिजे होतं, तर सगळ्यांना देखील वाटलं आणि सगळ्यात जास्त ते आवडलं की तिथून सरांनी आम्हाला ती खजूर घेऊन आले कि ताई ये मेरा प्रसाद है, मैं आपको दे सकता हूँ, क्योंकि जिस प्रकार से सर हमारे घर के ही मेंबर है, आप सब भी हमारे घर के मेंबर्स हो. और आज जब हम ये कार्यक्रम की बात कर रहे हैं तो ये कोपरगाव तालुक्यातले सर्वच लोक हे आजपर्यंत एक एकमेकांशी एकत्रितपणेच राहिलेले लोक आहेत. आणि खरोखर हजला जायचं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण की उमरा हे वर्षभरात कधी करता येतं, पण हज हे जे चाळीस दिवस आहे आणि खूप आनंद वाटतो की आज पन्नास लोक आपल्या कोपरगावातून प्लस काही लोक बाहेर असे ऑलमोस्ट साठ लोक आपल्या कोपरगाव तालुक्यातून जात आहेत. त्यामध्ये लेडीज देखील मोठ्या संख्येने आहेत. आणि खरोखर ही जी यात्रा आहे, ह्या यात्रेला जाऊन आल्यावरती सगळे सत्कार करतातच, पण दादांना असं वाटलं की ज्यावेळेस हा सफर आहे, बरोबर आहे, आयुष्यातला हा खूप मोठा सफर आहे आणि या सफरमध्ये आपण त्यांचं हे जे सफर अजून चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आपण काय करू शकतो. आणि म्हणून एक छोटस आज सत्काराच्या मार्फत आपण एक किट आपण तुम्हाला सर्वांना देणार आहोत. त्या किटमध्ये तिथे लागणारं, तिथे उपयोगात येणारे असंच असं सामान आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण ते सर्वजण नक्की वापराल व त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यासाठी देखील दुवा मागाल, एवढंच मी इथं अपेक्षा ठेवते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.